काय रे, सगळे शांत बसलात का बरं? आपण आता अभ्यास करूया ना? मग का? मग आधी अभ्यास केला की नंतर गोष्ट सांगणार. मग सगळ्यांना गोष्ट पाहिजे? नक्की? तुम्हाला गोष्ट ऐकायला आवडते आणि वाचायला पण आवडते का? बरं, मी तुम्हाला आता एक गोष्ट सांगते. गोष्टीचं नाव आहे मैत्री. एक तळं होतं. त्या तळ्यामध्ये गुलाबी रंगाचं कमळाचं फूल छान उमललं होतं. त्या तळ्यात बेडूक, मासा आणि कासव हे प्राणी राहत होते. त्यांची कमळाशी खूप छान मैत्री होती. एके दिवशी त्या तळ्याच्या काठावर काही छोटी मुलं आली आणि ते आपापसात कुजबुजू लागली की तळ्यामध्ये किती सुंदर कमळाचं फूल उमललं आहे, आपण तोडूया आता. हे बेडूक, कासव आणि मासा यांनी ऐकलं आणि मग त्यांना खूप वाईट वाटलं. आता ही छोटी मुलं आपल्या मित्राला तोडून टाकणार, मग आपला मित्र निघून जाणार, मग कोणाबरोबर मैत्री करायची? थोड्या वेळाने त्यांनी थोडासा विचार केला, आपापसामध्ये चर्चा केली आणि त्यांना एक युक्ती सापडली. थोड्या वेळानं ती मुलं त्या तळ्यात उतरू लागली. तेवढ्यात माशाने काय केलं, अशी सुळकांडी मारली आणि त्या मुलांच्या पायाला गुदगुल्या केल्या. मुलं जोरजोरात हसू लागली. नंतर कासवभाऊ आले. कासवभाऊनी काय केलं, त्या मुलांच्या भोवती गोल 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 फेऱ्या मारल्या आणि कोण राहिलं शेवटला?
हा, बेडूक पण होता. बेडूक भाऊनी काय केलं माहिती काय? डराव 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 करून त्या पाण्यामध्ये उड्या मारल्या. आणि हे सारं पाहून त्या मुलांना खूप मज्जा आली, खूप गंमत वाटली आणि ती मुलंसुद्धा हसू लागली. आणि मग त्यांनी मनातून विचार काढून टाकला की आता आपण कमळाचं फूल तोडायचं नाही. सारेजण आपापसामध्ये गप्पा मारू लागले आणि खेळू लागले. अशा प्रकारे बेडूक, मासा आणि कासव यांनी आपल्या मित्राचे म्हणजे कमळाचे प्राण वाचवले. आता या गोष्टीचं तात्पर्य काय माहिती का? शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. आवडली का गोष्ट तुम्हाला? नक्की आवडली? वा. आता बसा. आता मी तुम्हाला या गोष्टीवर आधारित प्रश्न विचारणार. हात वर करायचा आणि प्रश्नाचं उत्तर द्यायचं. चालेल ना? हो ना? मोठ्याने बोला. तळ्यामध्ये किती प्राणी होते? शाबास. त्या प्राण्यांची नावे कोण सांगेल? हां, मी तू उभा राहा बाळा.
मासा, कासव, बेडूक.
अरे वा, शाबास, व्हेरी गुड. मी तू उभा राहा बाळा. तू बस. हा कोण? देवांश. देवांश, कोणतं फूल तळ्यामध्ये उमललं होतं?
कमळ.
शाबास, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा. कमळाचा रंग कोणता होता?
गुलाबी. गुलाबी.
उभी राहा, परत सांग.
गुलाबी.
Very good. तळ्यामध्ये फूल तोडायला कोण आले होते?
मुलगी.
उभा राहा, उभी राहा बाळा. कोण आली होती?
मुलगी.
मुलगी. कोण आलं होतं?
मुलं.
मुले. मुले, शाळेतील छोटी मुलं आली होती, हो ना?
हो.
आणि मग त्या मुलांनी आपापसात काय ठरवलं? उभी राहा बाळा, काय ठरवलं?
आपण हे कापूया का?
काय कापूया?
कमळ.
हा, कमळाचं फूल आपण कापूया असं त्यांनी ठरवलं. मग हे सगळं कोणी ऐकलं?
कासव, बेडूक.
कोणी ऐकलं हे सगळं?
कासव, मासा आणि बेडूक.
बेडूक. मग त्या तिघांनी मिळून कोणती युक्ती वापरली? माशाने काय केलं?
उभी राहा बाळा, सांग काय केलं माशांना?
गुदगुल्या केल्या.
गुदगुल्या केल्या. कोणाला केल्या?
त्या मुलग्याने
मुलांना केल्या. कुठे केल्या?
पाण्यात
पायाला. शाबास. आणि कासवाने काय केलं? कासवाने काय केलं सांग, काय केलं कासवाने? सांग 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 सांग.
गोल गोल
हा, कासव भाऊ काय केलं त्यांनी? गोल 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 मुलांभोवती फेरी मारली. आता राहिले बेडूक भाऊ. बेडूक भाऊ कसे ओरडले? कसे ओरडले?
डराव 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 डराव.
डराव डराव ओरडले ना. आणि मग त्यांनी नंतर काय केलं? डराव डराव करून काय केलं त्यांनी नंतर? सांग. ओरडले आणि काय केलं?
पटापट उड्या घातल्या.
हा, पटापट त्यांनी पाण्यात उड्या मारल्या. आता हे सारं पाहून कोणाला आनंद झाला? सांग स्वराज बाळा, उभा राहा. कोणाला आनंद झाला?
मुलांना.
मुलांना आनंद झाला. आणि मग त्यांनी ते फूल तोडलं का रे शेवटी? नाही. अशा प्रकारे त्या प्राण्यांनी कोणाचे प्राण वाचवले?
गुलाब कमळाचे.
कमळाच्या फुलाचे काय केले त्यांनी?
प्राण
प्राण वाचवले. आवडली ना गोष्ट? आता ही गोष्ट तुम्ही घरी शाळा सुटल्यावरती घरी जायचं आणि आपल्या पप्पा मम्मीला, आजी आजोबाला, ताई दादाला सांगायची. ठीक आहे? सगळ्यांनी टाळ्या वाजवा.